नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निखिल शुद्धीवर आलेला असतानाच रुजिदा आणि मंजिरी त्याला विचारू लागतात, रायाने काही केलंय का? काल तुझ्यावरती हल्ला झाला तेव्हा राया होता का तिथे? कोणी मारलंय तुला? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, काय राया भाऊ? नाही नाही, राया भाऊनी माझ्यावरती हल्ला नाही केला, तो असं करूच शकत नाही. खरं तर त्यानेच मदत केली होती तिथे नाईट शाळा चालवण्यासाठी. तेव्हा मंजिरीलाही बरं वाटतं. ती आता रुजिदाकडे बघू लागते आणि निखिलला म्हणत असते, खरंच मला वाटत होतं तेच खरं झालं. मी म्हणत होते सगळ्यांना रायाने काहीही नाही केलं, पण माझं कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. खरं तर रायाची चूक मागच्या वेळेस झाली होती, त्याने आपल्या चादरी चोरल्या होत्या. आता मात्र हे ऐकताच लगेच निखिल म्हणू लागतो, काय बोलतेस मंजिरीताई, असं काही नाही आहे. राया आता खरंच किती चांगला आहे हे निखिल आता मंजिरी आणि रुजिदाला सांगू लागतो. जेव्हा आपल्या चादरी चोरी गेल्या होत्या ना, तेव्हा सनीला मिळून मीच त्या चादरीचा टेम्पो पळवला होता, पण रायाने तर आपला चादरीचा टेम्पो शोधून काढला होता. त्यावेळेस त्याने मला पाहिलं होतं आणि पकडलंही होतं, पण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी रायावरती चोरीचा आळ टाकला होता. आता मात्र हे सगळं ऐकताच मंजिरी निखिलला म्हणू लागते, म्हणजे निखिल तेव्हा तू खोटं बोलला होता? अरे असं का वागलास निखिल तू? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ताई मी खूप घाबरलो होतो. जर जीजीला हे सगळं कळालं असतं तर तिने काय केलं असतं या भीतीने ना मी घाबरून गेलो होतो, म्हणून मी रायाभाऊवरती चोरीचा आळ टाकला होता का. पण तो खरंच खूप चांगला आहे, त्याने मला काहीही केलं नाही आहे, त्याने मला मारलंही नाही आहे. खरं तर ही शाळा चालवण्यासाठी त्यानेच अण्णाकडे रिक्वेस्ट केली होती आणि ती जागा आम्हाला दिली होती. आता मात्र रुजिदा आणि मंजिरीसमोर रायाचं सत्य आलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आता हे सगळं जाऊन तू जीजीला सांगायचं निखिल, कारण तिचा खूप मोठा गैरसमज झाला आहे रायाबद्दल, त्यामुळे जे काही खरं सत्य आहे ते जीजीला समजायलाच हवं. त्याच वेळेस आता घरून नानांचा फोन येतो. तेव्हा लगेच मंजिरी आता फोन उचलते. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजू आता निखिल कसा आहे, बरं वाटतंय का त्याला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना, आत्ताच शुद्धीवर आलाय आणि हे काही बोलतोय पण या सगळ्यात रायाची काही चूक नाही हे सांगतोय निखिल. तेव्हा लगेच आता मंजिरी विचारू लागते, जीजी कुठे, तिच्याकडे द्या बरं. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी आता खूप उशीर झालाय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे नाना तुम्हाला? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं तुझी जीजी त्या बायकांचा मोर्चा घेऊन रायाला काळं फासायला गेली त्यांना घेऊन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय मोर्चा, कसला मोर्चा, काय बोलताय नाना तुम्ही? तेव्हा नाना लगेच आता सांगू लागतात, जय त्या सामाजिक संघटनेवाल्या बायकांना घेऊन आला होता. जीजी खूपच भडकली. रायाच्या तोंडाला काळं फासून गावभर धिंड काढण्यासाठी त्या बायकांचा मोर्चा घेऊन जीजी तिकडे निघाली. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, नाही नाही नाना, हे सगळं चुकीचं घडतंय. खरं तर राया निर्दोषी, मला हे सगळं थांबवावंच लागेल. असे म्हणून फोन बंद होताच आता लगेच मंजिरी धावत निघालेली असते. तेव्हा रुजिदा विचारू लागते, अगं मंजू कुठे चालली, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू इथेच थांब, निखिलजवळ डॉक्टर येतील, मी तुला आल्यावरती सगळं काही सांगते. आता मंजिरी धावत रायाला शोधत निघालेली असते. आता मात्र काय करावं आणि या सगळ्या बायकांना आणि जीजीला कसं थांबवावं हे काही तिला सुचतच नसतं. तेव्हा ती आता लगेच पटकन जयला फोन करते. तेव्हा लगेच जय आता मंजिरीचा फोन येताच म्हणू लागतो, या बिंडोकला शुद्ध आली की काय, आता मंजिरीने कशासाठी फोन केलाय? तेव्हा जय आता फोन उचलतो. तेव्हा मंजिरी इकडून घाईघाईत म्हणू लागते, जय अरे राया निर्दोष आहे, त्याने काही केलेलं नाही, निखिलला आत्ताच शुद्ध आली, त्याने सगळं खरं खरं सांगितलं. जीजी त्या बायकांना घेऊन रायाच्या तोंडाला काळं फासण्यासाठी गेली, पण आपल्याला हे सगळं थांबवावं लागेल. राया निर्दोष आहे, त्याला कसलीही शिक्षा होता कामा नये. आता मात्र लगेच जय मोबाईल बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, आली हा राया थोडा संकटात पडला नाही तर आली वाचवायला, आणि हा बिंडोक निखिल जरा वेळ बेशुद्ध राहिला असता तर काय बिघडलं असतं, कशाला लगेच शुद्धीवरती आला? तेव्हा लगेच आता मंजिरी इकडनं जयला म्हणू लागते, अरे जय तुला आवाज येतो की नाही? मी काय म्हणते, रायाची काही चूक नाही आहे, जीजीला थांबवायला हवं. आता मात्र जय म्हणू लागतो, आता मंजिरीचा फोन आलाय खरा, पण मला काहीतरी करून वेळ मारून न्यावी लागेल, नाहीतर सगळा प्लॅन विस्कटून जाईल. आता मात्र नेटवर्क नसण्याचं नाटक इथे जय करू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तुझा काय आवाज येत नाही, तू काय बोलते, हॅलो हॅलो. तेव्हा मंजिरी इकडनं म्हणत असते, अरे जय मी म्हणते की रायाची काही चूक नाही आहे, तो निर्दोष आहे. पण मात्र जय मुद्दाम नाटक करतो आणि फोन बंद करून टाकतो. आता मात्र मंजिरी धावत इकडे राया कुठे हे शोधत असते. तर आता इकडे राया, डिपिकल आणि डंकी सर्वजण आता देवी आईच्या मंदिरात आलेले असतात. तेव्हा लगेच आता तिथले लोक म्हणू लागतात, आला राया भाऊ आला, चला पटकन राया भाऊला जागा द्या, आता त्याच्या हस्ते आरती होणार आहे ना. तेव्हा लगेच तिथले लोक म्हणू लागतात, राया बघ देवी आईने तुला नीट केलंय ना, त्यामुळे आज तुझ्या हातनंच आरती होणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच अख्ख्या जगाला सांभाळणारी देवी आई, खरंच माझं नशीब आहे, माझ्या हातनं तिची आरती होते. आता मात्र डिफिकल लगेच डंकीला म्हणू लागतो, तू आजूबाजूला लक्ष दे, कोणी बायका वगैरे जर आल्या ना त्यांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही, रायाभाऊची आरती संपेपर्यंत कोणीही आतमध्ये येता कामा नये. तेव्हा लगेच आता इथे रायाच्या हस्ते देवी आईची आरती सुरू झालेली असते. आता मात्र इकडे जीजी बायकांना घेऊन जवळच आलेली असते. तर मंजिरी धावत सगळीकडे रायाला शोधत असते. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. जीजी नको ते करायला नको, आता मला पटकन रायापर्यंत पोहोचावं लागेल असे म्हणून ती धावत असते. तर इकडे राया देवी आईकडे बघत मस्त आरती ओवाळत असतो. आता मात्र आरती संपन्न होताच जीजी बायकांचा मोर्चा घेऊन मंदिरात पोहोचलेली असते. आता मात्र राया लगेच त्या आरतीचं ताट खाली ठेवतो. त्याच वेळेस पाठीमागनं जीजी येते आणि लगेच रायाला हात धरून पाठीमागे वळवते आणि जोरदार दिशी त्याच्या खानाखाली देते. आता मात्र हे सगळं चित्र बघून जयला खूपच आनंद होतो. तो मात्र हसू लागतो. आता मात्र डिफिकल लगेच जीजीला म्हणू लागतो, काय करताय तुम्ही? आमच्या रायाभाऊने काही केलेलं नाही, तुम्ही कसं मारू शकताय त्याला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल, अरे देवी आई काय आणि ही माऊली काय, एक माऊली आपल्या मुलाला भेटायला आली, त्यामुळे काही म्हणू नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोयस तू? अरे आज तुझी दहशत संपवायला आले मी. तू आमच्या आयुष्यात येऊन खूप राडे केले, पण आता बास, आता तुझा शेवट होणार म्हणजे होणार. आणि मला माऊली काय म्हणतोय रे? अरे खरं तर तुला इथे शिक्षा द्यायला आली. माझ्या लेकराची अशी अवस्था केली तू. मागच्या वेळेस माझ्या मुलीला मंजिरीला दारू पाजली, तिला छळलं आणि घरी आणून सोडलं, तरीही मी तेव्हा गप्प बसले. पण आता आता तर माझ्या निखिलची निरागस मुलाची काही चूक नसताना तू त्याला बेदम मारलं. नाही नाही नाही, आता तुला सोडणार नाही, तुला शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही माझं ऐकून घ्या, मी काही केलेलं नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला जीजी म्हणायचं नाही आहे, अजिबात जीजी म्हणायचं नाही मला. अरे तुझ्यासारख्या गुंडाने एखाद्या बाईला तू आईसुद्धा म्हणू शकत नाही, असा गुंड आहे. पण या गुंडाची आज दादागिरी संपणार आहे आणि ती मी संपवणार आहे. तेव्हा लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, वा जाऊ बाई, काय सणकण कानाखाली वाजवली ना रायाची. पण एक गोष्ट विसरलाय तुम्ही, हा गुंड आहे, लगाम नसलेला गुंड, तो कधीही कुठेही धावू शकतो. मग बघा तुमचं काय होतंय ते. चला चालू द्या, आत्ता जे होतंय ते भारी होतंय ना, बघून घ्या. त्याच वेळेस आता जय लगेच इकडे मनाशीच म्हणू लागतो, वाह काय विकेट मारली जीजी तुम्ही, खरंच वाटलं नव्हतं एवढं सगळं कराल, काय काय मस्त मजा येणार आहे, आता रायाची ना धिंडच निघणार आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तू आम्हाला खूप छळलंय, आमच्या आयुष्यात आल्यापासनं आम्हाला त्रास दिलाय, त्यामुळे आता अति झालंय, आता तर तुला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही, आमच्या रायाभाऊनी असलं काय बी केलेलं नाही हा, तुम्ही उगाच त्याच्यावरती आरोप लावू नका. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डंकी डिफिकल शांत व्हा, हे बघा एक माऊली आली ना आपल्याकडे भेटायला, त्यामुळे गुपचूप ऐकून घ्या. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, कसली माऊली रे आणि काय बोलतोस तू, आई गाई माई यांचा मान पण जराही मान ठेवत नाही, उगाच कशाला तुझं नाटकं दाखवत असतो, असले काही नाटकं तुझी आम्ही खपवून घेणार नाही. आणि तुला लाज नाही वाटली, तिकडे माझ्या मुलाला एवढं मारलं आणि इथे देवी आईची आरती करतोय. तेव्हा लगेच आता राया मात्र जीजीकडे बघत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे तुझ्या देवाला तर मी मानत नाही, पण तुझा देव तो बरोबर शिक्षा करतो सगळ्यांना, बघ त्यामुळेच तुझ्या देवाने तुला अनाथ केलंय, तुला आईसुद्धा दिली नाही.
एक आईची माया काय असते ना तुला काय कळणार रे. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. तर मात्र सगळ्या बायका आता लगेच जीजीला म्हणू लागतात, जीजी तुम्ही घाबरू नका, तुमच्या या गुन्हेगाराला आज शिक्षा होणार म्हणजे होणार, याच्या तोंडाला आज काळं फासलं जाणार. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अरे जेव्हा एखाद्या मुलाला त्रास होतो ना तेव्हा त्याच्या आईला किती वेदना होतात ना ह्या तुला काय माहिती रे, कारण तुला तर आईच नाही आहे ना, त्यामुळे आईच्या भावना तुला कधीही समजणार नाही. आता तुझ्यासारख्या दानवाचा अंत होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही सर्व, अहो तुम्ही पंढरपुरात राहता की नाही? आमचा रायाभाऊ कधीही काही वाईट कामं करत नाही हं, तो सगळी चांगलीच कामं करतो. तेव्हा लगेच त्या बायका म्हणू लागतात, आम्ही कुठेही राहत असू पण हा गुंड आहे आणि आता याला शिक्षा होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आज तुला दाखवते एक आईची शक्ती काय असते आणि आपल्या मुलासाठी एक आई काय करू शकते. आता मात्र लगेच सगळ्या बायका म्हणू लागतात, हो आपण बघत काय बसलो, या गुंडाच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे, जीजी तुम्ही व्हा पुढे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आज याची दहशत संपलीच पाहिजे, त्यासाठी मी पहिला वार करणार आहे याच्यावरती. असे म्हणून आता जीजी काठी हातात घेते आणि रायावरती वार करणार. तेच लगेच मंजिरी धावत येते. आता मात्र मंजिरीने दुर्गा अवतारचा रूप धारण केलेलं असतं. मंजिरीचे डोळे खूप मोठाले झालेले असते. ती रागाने जीजीकडे बघत असते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी थांब, तू जे काही करते ना ते अगदी चुकीचं आहे. आता मंजिरीने रायावरती होणारा वार थांबवलेला असतो. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी काय करतेस तू? हे बघ माझी दुश्मनी याच्याबरोबर आहे, तू का मध्ये पडतेस? तेव्हा लगेच आता त्या सगळ्या बायका म्हणू लागतात, आपण बघत काय बसलोय, चला या गुंडाच्या तोंडाला काळं फासा, याची गावभर धिंड काढायची आपल्याला. असे म्हणून सगळ्या बायका आता रायाजवळ येणार. तेच मंजिरी म्हणू लागते, थांबा, खबरदार, कोणीही पुढे यायचं नाही, कोणीही रायाला हातही लावायचा नाही, कारण जीजी राया निर्दोष आहे. आता मात्र लगेच त्या सगळ्या बायका जयकडे बघू लागतात. तेव्हा जय त्यांना खुणावतो. त्याच वेळेस आता लगेच ती एक बाई जीजीला म्हणू लागते, अहो ही मुलगी तर तुमचीच आहे ना, मग ती तुमच्या विरोधात काय, तिला समजवा ना, तुम्ही इथे आम्हाला कशासाठी बोलवलंय, आम्ही तुमच्या मदतीलाच इकडे आलोयत ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ही माझीच मुलगी आहे, पण का का कुणास ठाऊक माझ्या विरोधात उभी राहिलीस. मंजिरी तू हो बाजूला, हे बघ आज या गुंडाला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तुझा गैरसमज झालाय, आपला निखिल शुद्धीवरती आलाय आणि त्यानेच मला सांगितलंय की रायाची यात काही चूक नाही, उलट रायाने त्यांना मदतच केली, राया निर्दोष आहे. जीजी तू ऐकून घे, निखिलने खरंच सांगितलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी निखिलने जरी सांगितलं असलं तरी निखिलच्या डोक्यावर पाठीमागनं वार झालाय, त्यामुळे आता जे काही होणार आहे ते होऊ दे. हे बघ, निखिलने गुंड पाहिलेलं नाही आणि खऱ्या गुंडाचा शोध आम्ही घेणारच आहोत ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, त्यामुळे आज या गुंडाला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी, उगाच नको ते करून बसू नको. रायाने आपल्यावरती खूप उपकार केले, त्याची आपण कधीही परतफेड करू शकत नाही. पण तूही असं वागू नको की ज्याचा पुढे जाऊन आपल्याला पश्चाताप होईल. राया हा जरी गुंड असला ना तरी तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. तो खूप कुणाकुणासाठी काय करतो हे जीजी तुला माहितीच नाही. तुझा गैरसमज झाला आहे आणि खरे गुंड तर निखिलला मारून गेलेत. निखिलने सांगितलंय की रायाचा यात काही दोष नाही आहे, तो दोषी नाही आहे जीजी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी काय झालंय तुला? अगं का असं वागतेस, का माझ्या विरोधात जाते? बघितलंस, अरे गुंडा बघ ना, तुझ्यामुळे आज माझी मुलगी माझ्या विरोधात जाते. जीजीच्या शब्दाला मान देणारी माझी मुलगी आज तुझं ऐकायला लागली आणि तुझी बाजू घ्यायला लागली. हे सगळं तुझ्यामुळे होतंय. तेव्हा लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर बोलू दे जीजीला, काय बोलायचंय ते बोलू दे. आज एक माऊली बोलते ना आपल्या लेकराशी, त्यामुळे बोलू दे मिस फायर, तू काही बोलू नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, गप्प बैस, मला माऊली म्हणायचं नाही हा. हे बघ, तू एक गुंड आहे, गुंड नाही, तू एक जनावर आहे, जनावर. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलते जीजी, अगं त्याच्या मनाला लागेल एवढं नको बोलू. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय या गुंडाला आणि मन, अगं याला मन असतं ना तर याने आपल्याला त्रास दिलाच नसता. हा गुंड आहे मंजिरी आणि त्यामुळे तू मध्ये पडू नको. आज आम्ही याच्या तोंडाला काळं फासूनच राहणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, अजिबात कोणीही रायाला हातही लावायचा नाही, सांगून ठेवते. आता मात्र राया मंजिरीकडेच बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर माझ्यासाठी तू तुझ्या जीजीशी लढते आज आणि माझी बाजू घेऊन बोलते का मंजिरी, का मिस फायर असं वागतेस तू? आता मात्र इकडे जयला तर खूपच राग येतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी पण ना आता चांगली शिक्षा भेटणार होती या रायाला, पण ऐन वेळेसमध्ये आली, मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर सगळा प्लॅन विस्कटेल. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, खरा गुन्हेगार हाच आहे, यानेच आपल्या निखिलला मारले, त्यामुळे आज याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि फोनवरती तर जयने सुद्धा त्या गुंडांचा आवाज ऐकला होता ना, त्याने रायाचेच नाव घेतले होते, त्यामुळे खरा गुंड हाच आहे आणि गुन्हेगारही हाच आहे, त्यामुळे शिक्षा तर याला व्हायलाच हवी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाय जीजी, किती अति करतेस, अगं तुझ्या हट्टापायी एखाद्याला एवढाही त्रास देऊ नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतेस मंजिरी, माझा हट्ट म्हणजे मी हट्ट करते का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, अख्ख्या पंढरपुरात जाऊन विचार, अगं सगळ्या लोकांना माहिती आहे राया कसा आहे आणि इथे ज्यांचा कोणाचा गैरसमज झाला आहे ना त्या सगळ्यांना समजायला पाहिजे राया कसा आहे ते. तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी हो म्हणू लागतात, आमचा राया भाऊ खरंच खूप चांगला आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही कसला आलाय चांगला, बघितलंच माझ्या लेकीला माझ्यापासून तोडलंय, माय लेकींना तोडण्याचं काम करतोय. तेव्हा लगेच त्या सामाजिक संस्थेवाल्या बायका म्हणू लागतात, बरोबर बोलताय जीजी तुम्ही, पंढरपुरात असे कित्येक कामं केले असेल याने मायलेकींना तोडण्याचे, त्यामुळे आज याला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, आमचा रायभाऊ तोडण्याचे कामं करत नाही, तो नेहमी जोडण्याचेच कामं करत असतो, त्यामुळे त्याने काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी तू अति करते आणि आता त्यामुळेच मी तुला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, रायाने काहीही केलेलं नाही आहे जीजी. आता मात्र जीजी काही ऐकायला तयारच नसते. सगळ्या बायकाही आता इथे रायाच्या तोंडाला काळं फासायला तयारच असतात, पण मात्र मंजिरी त्यांना थांबवतच असते. तर मित्रांनो, उर्वरित भाग आपल्याला भाग 2मध्ये बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.